दोन ड्रग्ज पेडलरच्या अटकेनंतर अकोला हे ड्रग्ज सप्लायचे मोठे केंद्र तर नाही, असा संशय कायम असताना खदानच्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपी गब्बर जमादार हा गेला तरी कुठे, असा प्रश्न अनुत्तरित आहे. पोलिसांचे तीन चार पथक गब्बरसोबत इतरही आरोपींचा शोध घेत आहेत. ड्रग्ज प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करा, असा कडक इशारा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी यंत्रणेला दिला आहे. इतकेच नाही तर गब्बर जिथे असून तिथून त्याला आणा, असेही तपास अधिकाऱ्यांना सांगण्यात आले आहे. पण काही अधिकाऱ्यांसोबत चहापाणी करणारा गब्बर गेला तरी कुठे, असा प्रश्न विचारला जात आहे. ड्रग्ज प्रकरणात इतर आरोपी कोण, त्यांची साखळी कशी तयार झाली, त्यांचा आका कोण, अशी विचारणा आता होत आहे. या सर्व प्रकरणात राज्याचे लक्ष असून वंचितने गब्बर जमादार त्यांच्या पक्षात नसल्याचा खुलासा केला आहे. त्यामुळे गब्बरला कोणाचा आशीर्वाद नाही, तो का पळत आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गब्बरसोबत ड्रग्जच्या प्रकरणात इतर आरोपी कोण, ज्यांचा अद्याप खुलासा झाला नाही, त्याचाही शोध घेण्याची गरज आहे. ड्रग्ज आले कुठून आणि त्याचा ग्राहक कोण होता, याची माहिती पोलिसांनी सार्वजनिकरित्या सांगितली पाहिजे, अशी मागणी समोर येत आहे.